महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना आता मोबाईल गिफ्ट दिला जाणार आहे. ही news MARATHI INFO या चॅनलने सर्वप्रथम दिली होती व आता सर्व देत आहेत. अशाच सर्वप्रथम व लेटेस्ट news पाहण्यासाठी MARATHI INFO या चॅनलला सबस्क्राईब करा व जर तुम्ही यापूर्वीचा व्हिडिओ पाहिला नाही तर तो पाहून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म किती जणांनी भरलेला आहे व तो अप्रूव्ह आहे की नाही. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तुम्हाला सर्वप्रथम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे गुगल क्रोमवर सर्च करायचं आहे. त्याच्यानंतर इथे क्लिक करायचं आहे. तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्या वेबसाईटवर पोहोचाल. तुम एक नंबरला तुम्हाला या पोर्टलवरती एकूण प्राप्त झालेल्या अर्जांची संख्या दिसेल, तर दोन नंबरला पोर्टलवरती मंजूर अर्जांची एकूण संख्या दिसेल. इथे तीन लाईन दिसत आहेत, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला चार ऑप्शन मिळतील. पहिला ऑप्शन मुखपृष्ठ, योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्रे, अर्जदार लॉग इन. तर तुम्हाला अर्जदार लॉग इन करायचं आहे. जर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर अकाउंट क्रिएट अकाउंट क्रिएट केलं नसेल तर खाली तुम्हाला क्रिएट अकाउंट म्हणून ऑप्शन दिसतो, त्याच्यावर क्लिक करून आपण आपलं अकाउंट बनवू शकता. परत एकदा सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जर तुमचे अकाउंट नसेल तर तुम्ही नवीन साईनअप करू शकता. इथेपर्यंत आल्यानंतर ते म्हणतायत full name as per Aadhaar, म्हणजेच आपला आधार कार्डवर जे नाव आहे तिथे टाका. तर मी इथे माझे नाव एक्स टाकतो. इथे दोन नंबरला तुम्हाला मोबाईल नंबर विचारत आहे, तर तुम्हाला तिथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्या खाली तुम्हाला पासवर्ड टाका असे म्हणत आहे. तुम्हाला हा पासवर्ड लक्षात ठेवणे जरुरी आहे. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर तुम्हाला इथे येऊन आपला पासवर्ड टाकावा लागणार, त्यामुळे आपण पासवर्ड लक्षात ठेवा किंवा त्याचा फोटो काढून ठेवा. तर मी पासवर्ड टाकला आहे. त्याच्या खाली म्हणत आहे कन्फर्म पासवर्ड, म्हणजे जो पासवर्ड तुम्ही वर टाकलेला आहे तोच खाली पुन्हा टाका, म्हणजे तो कन्फर्म होईल. त्याच्या खाली तुमचे डिस्ट्रिक्ट विचारत आहे, ज्या डिस्ट्रिक्टमध्ये तुम्ही राहता त्या डिस्ट्रिक्टचं तिथे नाव टाका. जसं की मी एक फॉर एक्झाम्पल म्हणून धुळे करतो, तर मी धुळे केलेलं आहे. डिस्ट्रिक्ट निवडल्यानंतर जो डिस्ट्रिक्ट निवडला आहे त्याच्यातले तालुका इथे येत आहे, तर तुमचा कोणता तालुका आहे तो तिथे टाकावा. मी फॉर एक्झाम्पलसाठी शिरपूर करत आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्या तालुक्यातील तुमचं कोणतं गाव आहे ते टाकायचं आहे. मी येथे फॉर एक्झाम्पलसाठी आधे हे गाव निवडत आहे. त्याच्यानंतर तुमचं म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऑर काउन्सिल काय पडतं ते इथे टाकावं. जो तालुका तुम्ही निवडला आहे त्याच्याप्रमाणे तुमचं म्युनिसिपल कॉर्पोरेशन येथे येतं. जे तुमचं आहे ते तुम्ही चूज करा. मी फॉर एक्झाम्पलसाठी शिरपूर हे तीन नंबरचा ऑप्शन क्लिक करतो. याच्यानंतर तुम्हाला accept and term and condition म्हणत आहे, त्याच्यावर फक्त क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्हाला वरील कॅप्चा आहे तसा खाली टाकायचा आहे. त्यानंतर साईनअप मारायचा आहे. याचप्रमाणे तुमचं लॉग इन होऊन जाईल. पण हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी बनवलं होतं. माझा अकाउंट रेडीमेड आहे तर मी लॉग इन करतो. तर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर कसं क्रिएट अकाउंट करायचं हे पाहिलं. आता बघूया आपला फॉर्म अप्रूव्ह झाला आहे की नाही. तर चला पटकन बघूया. मी ते आता फॉर्म भरत असल्यामुळे मला खाली एक ऑप्शन येत आहे, तुम्हाला दिसत आहे ऑलरेडी have account. या ऑलरेडी have अकाउंटच्या खाली लॉग इन म्हणून येत आहे, त्या लॉग इनवर क्लिक करतो.
तर मला मोबाईल नंबर विचारत आहे जो मी आधी रजिस्टर केला आहे अकाउंट काढताना व त्याचा पासवर्ड. तर मी पटकन टाकून घेतो माझा लॉग इन मोबाईल नंबर व पासवर्ड. रजिस्टर्ड मोबाईल नंबर व पासवर्ड टाकल्यानंतर आपल्याला वरील आहे तसा कॅप्चा लिहायचा आहे. मी कॅप्चा लिहितो. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला फक्त लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. तर इथे वर आपल्याला नोटिफिकेशन दिसले असेल लॉग इन सक्सेसफुल म्हणून. याच्यानंतर इथे एक ऑप्शन दिसत आहे ॲप्लिकेशन सबमिटेड, म्हणजेच तुम्ही भरलेला फॉर्म अप्रूव्ह झाला की नाही हे आपण इथे पाहू शकता. तर इथे मी एक फॉर्म भरलेला आहे, आपल्याला दिसत आहे approved झालेला आहे. तर असा approved होतो. approved झाल्यानंतर काही काळजी करू नका, आपले पैसे आपल्या अकाउंटमध्ये पोहोचवले जातील. जर आपली इन्फॉर्मेशन इथे बघून झाले असेल तर आपण थ्री लाईन्सवर इथे क्लिक करून आपला अकाउंट वेबसाईटवरून लॉग आउट करून घ्यावे. त्याच्यानंतर आपल्याला लॉग आउट सक्सेसफुली येईल व आपल्याला पुन्हा ते पेज येईल ज्याच्यावर आपल्याला मोबाईल नंबर व पासवर्ड आपण टाकून पुन्हा आपला स्टेटस पाहू शकता. तर ही प्रोसेस होती आपला फॉर्म अप्रूव्ह झाला आहे की नाही पाहण्यासाठी. याचबरोबर MARATHI INFO यांनी तुम्हाला दिलेली पहिली news म्हणजे मोबाईल गिफ्ट हे तुम्हाला मिळणार आहेत, पण त्याचे फॉर्म अजून निघालेले नाहीत. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपल्याला पहिली नोटिफिकेशन येईल. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे फोन दिले जाणार आहेत ते त्याचे फॉर्म वेगळे भरायचे आहेत की याचसोबत दिले जाणार आहेत याचे अजून क्लिअर news आलेली नाही व याचा जी आरही आलेला नाही. तर आपण वेट करा, सबस्क्राईब करून ठेवा. मराठी इन्फोची ही जबाबदारी आहे तुम्हाला पहिल्यांदा news पोहोचवायची. व याचबरोबर आपण महिलांचे बँक अकाउंटमध्ये पैसे न येण्याबद्दलची प्रत्येक शंका दूर करू. पहिली सिच्युएशन आहे ज्यामध्ये महिलांना एकही रुपया मिळालेला नाही. यामध्ये बघा, जर तुमचे बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक असेल व तुम्ही भरलेला फॉर्म approved असेल तर तुमचे पैसे दहा ऑक्टोबरपर्यंत येतील. परत एकदा बघा, जर तुमचे बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक असेल व तुमचा फॉर्म approved झाला असेल तर तुम्हाला दहा ऑक्टोबरपर्यंत पैसे मिळतील. तर आता आपण दुसऱ्या सिच्युएशनकडे वळू, ज्या महिलांना पहिला व दुसरा हप्ता मिळालेला आहे व तिसरा व बोनस हप्ता मिळालेला नाही त्यांच्यासाठी मी सांगेन तिसऱ्या हप्त्याचे दीड हजार रुपये व चौथा व पाचवा हप्ता असे मिळून साडेचार हजार रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये दहा ऑक्टोबर आधी जमा होतील. परत एकदा सांगतो, ज्या महिलांना तिसरा व चौथा व पाचवा हप्ता मिळालेला नाही त्यांना दहा ऑक्टोबरपर्यंत साडेचार हजार रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जमा केले जातील. आता राहिली तिसरी सिच्युएशन, ज्यामध्ये महिलांना चौथा व पाचवा हप्ता मिळणार आहे, जो बोनस हप्ता आहे तो दहा ऑक्टोबरच्या आधी त्या महिलांना मिळेल. परत एकदा ऐका, ज्या महिलांना चौथा व पाचवा हप्ता मिळाला नाही त्यांना दहा ऑक्टोबरच्या आधी हे हप्ते मिळाले जातील. कोणत्याही महिलेने काळजी करायची गरज नाही, तुम्हाला दहा ऑक्टोबर आधी सर्व पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा केले जातील. मी तुम्हाला सर्व माहिती एक्सप्लेन केली आहे. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये व व्यतिरिक्त काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करा, मी ते कमेंट वाचून त्याच्यावर पर्सनल व्हिडिओ बनवीन. तर आजच्यासाठी इतकेच, धन्यवाद.